नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी बनवणार आहे मस्त असा तांदळाच्या पिठाचा एकदम छान असा नाश्ता. तर खूप सोपा आहे बरं का हा बनवायला नाश्ता. तर मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाच्या पिठामध्ये मीठ टाकायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करायचं आहे आणि हे मिश्रण जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, असं एकजीव करायचं आहे. तर हा नाश्ता खूप छान लागतो. तर हा तांदूळ पिठाचा नाश्ता हा खूप छान बनतो. तर या तांदूळ पिठाचा नाश्ता बनवायला खूप सोपा आहे. तर हे मिश्रण असं मी दाखवल्याप्रमाणे असंच मिक्स करायचं आहे. जेवढं छान मिक्स तेवढं छान नाश्ता. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही आहे आणि व्यवस्थित हे पीठ असं मिक्स करून घ्यायचं आहे मस्त असं. तर हा तांदळाचा पिठाचा नाश्ता खूप पोटभर होतो आणि एकदा खाल्ला की मन नाही भरत, परत परत बनवायची इच्छा होईल. तर असं मी ह्या याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि अर्धा तास असंच झाकून ठेवायचं आहे. तर मी हे मिश्रण अर्धा तास असं झाकून ठेवणार आहे. नंतर मी कांदा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, हिरवी मिरची. तर उत्तप्पमा हे रेसिपीचं नाव आहे. तर उत्तप्पमा हा मी बनवणार आहे. उत्तप्पा म्हणला तरी चालेल. तर थोडंसं तेल लावायचं तव्याला आणि याच्यावरती हा तव्यावरती थोडंसं मिश्रण टाकायचं आहे. थोडंसं मिश्रण टाकायचं आहे आणि याच्यावरती थोडीशी लाल चटणी टाकायची आहे, लाल तिखट, थोडीशी लाल तिखट टाकायची आहे, चाट मसाला पण टाकायचा, थोडंसं मीठ भुरभुरायचं. नंतर कांदा टाकायचा, टोमॅटो टाकायचा थोडासा, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि दोन्ही साईडने तेल सोडायचं आहे. थोडीशी हिरवी मिरची टाकायची आणि हा नाश्ता व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. तर खूप छान होतो हा नाश्ता आणि एक नंबर लागतो. तर याला उत्तप्पा पण म्हणतात.
तर बघा किती मस्त असा हा उत्तप्पा तयार आहे. दोन्ही साईडने मी भाजून घेणार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जेव्हा मी चॅनलवर नवीन रेसिपी व्हिडिओ टाकेल ना तेव्हा तुम्हाला पण बघायला मिळतील. तर हा नाश्ता असा सकाळच्या घाईगडबडीमध्ये खूप लवकर बनवून तयार होतो. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा बरं का, आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.